हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, मिक्सरच्या भांड्यामध्ये बटाटा टाकून छान अशी एक रेसिपी पाहणार आहोत. तर ही रेसिपी तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी करू शकता किंवा मग आदल्यामधल्या वेळेसु मध्ये सुद्धा करू शकता किंवा मग पाहुणे आल्यावर करू शकता. तर चला, व्हिडिओला उशीर न करता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर बघा, इथे मी दोन बटाटे घेतले आहेत. मीडियम आकाराचे बटाटे आपल्याला इथे घ्यायचे आहेत. त्यानंतर बघा, पिलरच्या साहाय्याने आपल्याला ह्या बटाट्यांची साल काढून घ्यायची आहे. बटाट्यांची साल काढते तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर बघा, इथे आपल्याला अशा पद्धतीने ह्या बटाट्याची संपूर्ण साल काढून घ्यायची आहे. तर ही रेसिपी बनवायला अगदी पाच ते सहा मिनिटात ही रेसिपी होते, फार वेळ लागत नाही. तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी झटपट ही रेसिपी बनवून देऊ शकता किंवा मग मुलांना वेगळं काहीतरी नाश्त्याला पाहिजे असेल त्यावेळेससुद्धा तुम्ही ही रेसिपी बनवून देऊ शकता. तर बघा, इथे मी दोन्हीसुद्धा बटाट्यांची साल काढून घेत आहे. बटाट्यांचे साल काढून घेतले आहेत. आता आपल्याला हे बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर बघा, आता इथे मी दोन्हीसुद्धा बटाटे छान असे धुवून घेतले आहेत. त्यानंतर बघा, आपल्याला हे बटाटे कट करून घ्यायचे आहेत. तर अगदी व्हिडिओमध्ये दाखवते या पद्धतीने आपल्याला हे बटाटे कट करून घ्यायचे आहेत. खूप जास्त लहान कट करायचे नाही आहेत, कारण की हे तुम्ही तर पाहिलंच आहे, आपल्याला मिक्सरला बारीक करायचं आहे. त्यामुळे अगदी या पद्धतीने फोडींमध्ये कट करून घेऊया. तर बघा, इथे मी अशा पद्धतीने हा हे दोन्हीसुद्धा बटाटे कट करून घेतले आहेत. आता हा कट केलेला बटाटा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर बघा, मिक्सरच्या भांड्यामध्ये मी बटाटा घालून घेतला. त्यानंतर बघा, इथे लहान वाटी अर्धी वाटी आपल्याला रवा घ्यायचा आहे. इथे तुम्ही लहान रवा किंवा मग जाड रवा कोणताही वापरू शकता, कारण की आपल्याला हा रवा मिक्सरला फिरून घ्यायचा आहे. तर बघा, त्यानंतर इथे मी दोन हिरवी मिरची घेतली आहे, ती देखील यामध्ये घालून घेतली आहे. आता हे आपल्याला मिक्सरला पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता, मी पाण्याचा वापर न करता हे मिक्सरला वाटून घेतलं आहे. बटाट्याला स्वतःचं असं पाणी सुटतं, त्यामुळे आपल्याला यामध्ये पाणी घालायचं नाही आहे. आता बघा, यामध्ये आपल्याला एक पोहे खायचं तीन चमचा मी दही घेतलं आहे, ते यामध्ये घालून घ्यायचं आहे.
आता दही घातल्यानंतर बघा यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्सरला पुन्हा एकदा फिरून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी दही आणि मीठ घातल्यानंतर हे पुन्हा एकदा मिक्सरला फिरून घेतलं आहे. त्यानंतर बघा एक बाउल घ्यायचा आहे आणि त्या बाउलमध्ये हे बॅटर काढून घ्यायचं आहे. आता बघा इथे मी इनो घेतला आहे. आता यामधला आपल्याला थोडा इनो यामध्ये घालून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा एक लहान चमचा आपल्याला यावरती पाणी घालायचं आहे. हा इनो ॲक्टिवेट होण्यासाठी आपल्याला पाणी घालायचं आहे, खूप जास्त पाणी घालायचं नाही आहे. त्यानंतर बघा हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकाच साईडने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. बघा अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने मिक्स करून घ्या. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच असेल आणि चॅनलवर जर नवीन असेल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. आता बघा इथे मी गॅसवरती तवा ठेवला आहे गरम व्हायला. तवा गरम झाला की यावरती आपल्याला थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित असं तव्यावरती पसरून घ्यायचं आहे. आता बघा तेल गरम झालं की यावरती आपल्याला हे जे बॅटर आपण करून घेतलं होतं ते बॅटर घालायचं आहे आणि ते चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं पसरून घ्यायचे. तर तुम्ही पाहू शकता या डोसे आपले हे जे बटाट्याचे डोसे आहेत ना त्याला बघा व्यवस्थित अशी जाळी पडली आहे. त्यानंतर बघा थोडंसं साईडने तेल सोडायचं आहे आणि यावरती झाकण ठेवून एक मिनटं हे होऊन द्यायचं आहे. तर पाहू शकता इथे एक मिनिट झाले आहेत आणि आपण झाकण काढूया आणि आपण हा डोसा जो आहे तो चेक करूया झालाय का. तर बघा पाहू शकता तुम्ही छान अशी आपल्या ह्या डोशाला जाळी देखील आली आहे आणि छान असा खरपूस हा डोसा भाजला आहे. आता ह्याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता बघा मी पुन्हा एक डोसा तुम्हाला बनवून दाखवते. तव्यावरती अगोदर थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. जर तुम्ही हा डोसा जर पॅनवर करत असाल तर प्रत्येक वेळेस तेल घालायची गरज पडणार नाही. आता इथे मी तव्यावरती करते त्यामुळे थोडंसं तेल घालावं लागतं, नाहीतर मग खाली चिटकू शकतो. तर बघा आता हे याच्यावरती बॅटर घालून घेतलं आहे आणि त्यानंतर हे व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आहे.
आता साईडने थोडंसं तेल सोडायचं आहे आणि त्यानंतर यावरती झाकण ठेवून आपल्याला हे एक मिनिटभर शिजून द्यायचं आहे. तर बघा आता इथे एक मिनिट मी हे झाकण ठेवलं होतं. आता हे झाकण काढायचं आहे आणि आपण हा डोसा जो आहे तो पलटी करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता ह्यासुद्धा डोस्याला किती छान अशी जाळी पडली आहे. तर अगदी झटपट होतात, खूप जास्त वेळ लागत नाही. आता बघा थोडंसं वरतून मी तेल लावलं आहे. आता इथे तुम्ही तेलाऐवजी तुपाचा सुद्धा वापर करू शकता. तर बघा छान असा खरपूस हा सुद्धा डोसा भाजून झाला आहे. आता ह्याला सुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता त्याच पद्धतीने मी हा दुसरा सुद्धा डोसा बनवून घेणार आहे. तव्यावरती तेल टाकायचं आहे आणि त्यानंतर हे बॅटर यावरती घालून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे, खूप जास्त फास्ट ठेवायची नाही आहे. आता बघा यावरती सुद्धा मी झाकण ठेवून हा सुद्धा डोसा एक मिनिटभर शिजून घेतला आहे. आता याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. पाहू शकता तुम्ही याला सुद्धा छान अशी जाळी पडली आहे. तर फार वेळ लागत नाही, तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी हे झटपट बनवून देऊ शकता किंवा मग कोणी पाहुणे आले तर मग त्यावेळेससुद्धा तुम्ही हे पटकन बनवू शकता किंवा मग आदल्या मधल्या आदल्यामधल्या वेळेत तुम्ही हे डोसे बनवू शकता. आता ह्याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर बघा इथे मी दोन बटाट्यांपासून आपले हे तीन डोसे झालेले आहेत. आता तुम्हाला किती बनवायचे त्यानुसार तुम्ही बटाटे घ्या. तर पाहू शकता छान अशा आपल्या ह्या डोस्यांना जाळी आली आहे. तर तुम्ही हे डोसे जे आहेत ते खोबऱ्याची जी चटणी आपण करतो त्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता किंवा मग असं चहासोबत खाऊ शकता किंवा मग बटाट्याची भाजी वगैरे असेल त्यासोबत सुद्धा तुम्ही हे डोसे खाऊ शकता. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.